नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी आज तुम्हाला दिवाळीचा आणखीन एक पदार्थ बनवून दाखवणार आहे, तो म्हणजे मोतीचूर लाडू. तर मोतीचूर लाडू तुम्हाला माहितीच असते, स्वीटमध्ये मिळतात, मस्त असतात खायला पण आणि छान पण दिसते. तर आपण तसे लाडू आज बनवूयात. तर हे लाडू बनवण्यासाठी मी हरभऱ्याची डाळ, चणा डाळ घेतलेली आहे. ती मी ह्या वाटीने 1.5 वाटी ही डाळ घेतलेली आहे. एक माप ठेवायचे आहे आपल्याला आणि 2 तास भिजत घालायचे आहे. तर 2 तासानंतर बघा किती मस्त अशी डाळ भिजलेली आहे. बरोबर फक्त हिला 2च तास भिजून द्यायची आहे. तर मस्त अशी फुगलेली पण आहे आणि छान भिजलेली आहे. तर ही डाळ आहे ना 2 ते 3 पाण्याने अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर असं एवढ्या पाण्यामध्ये भिजत घालायची आहे. आता आपण हे पाणी काढून डाळ मस्त अशी एका चाळणीमध्ये नितळून घ्यायची आहे आपल्याला. तर हे पहा, मी पूर्ण डाळीमधलं पाणी नितळून घेतलेलं आहे आणि आता ही डाळ आपल्याला मिक्सरला जाडसर अशी फिरवून घ्यायची आहे. पाणी नाही टाकायचं डाळ फिरवताना, अशीच डाळ मिक्सरला बारीक करून घ्यायची. एकदम पण नाही बारीक करायची, अशी रवाळ अशी डाळ आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा प्रकारे डाळ बारीक करून घ्यायची, अशी रवाळ अशी बारीक करायची, जास्त बारीक नाही करायची. तर हे पहा, आपली सर्व डाळ बारीक करून झालेली आहे आणि आता हे आपल्याला तळून घ्यायचं आहे. असं भजे कसे आपण तळून घेतो त्याप्रमाणे तळून घ्यायचं आहे. आणि मी तेल पण ठेवलं आहे तापण्यासाठी. तेल गरम झालं की आपण आता हे तळून घेणार आहोत. चला तर आपण बघूया आपलं तेल गरम झाले का ते. असं थोडंसं पीठ घ्यायचं आहे आपल्याला ही डाळ आणि आता तेलात टाकून घ्यायची. आणि बघा लगेच फुगून वरती आलेली. आपलं तेल मस्त असं गरम झालेलं आहे. तर आपण आता बाकीचे पण वडे तळून घेऊया. सेम भज्याप्रमाणेच टाकायचं आहे, असं थोडं थोडं पीठ टाकायचं आणि गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे, फुल गॅस नाही करायचा. आणि हे आपल्याला एकदम असे एकदा तेलात टाकले ना की लगेच बाहेर काढायचे. 1च मिनिट तळून घ्यायचे, जास्त वेळ नाही तळायचे. तर बघा या प्रकारे असे सोडून घ्यायचे. तर हे बघा, आपल्याला क्रिस्पी वगैरे काही करायचे नाही, तर फक्त 1च मिनिट आपल्याला मीडियम गॅसवरती हे वडे तळून घ्यायचे आहेत. 1 मिनिट झालेलं आहे, आता आपण हे वडे काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे वडे तळलेले आहेत आपले. तर आपण सर्व वडे काढून घेऊया. दोन्ही बाजूनी वडे तळून घ्यायचे, जास्त वेळ नाही तळायचे, लक्षात ठेवायचे आपल्याला. आणि क्रिस्पी वगैरे अजिबात करायचे नाही, असे मऊ मऊच राहिले पाहिजेत. आता काढून घेऊया आणि अशा प्रकारेच आपण बाकीचे पण वडे तळून घेऊया.
फक्त एकच मिनिट दोन्ही बाजूनी तळून घ्यायचं आहे, जास्त क्रिस्पी नाही करायचं. आता आपण 1 मिनिट झालेला आहे, वडे काढून घेऊया. वडे तळून झालेत आपले, आता थंड करायला ठेवायचेत आपल्याला. आता मी गॅस बंद करून घेते आणि याच तेलामध्ये थोडेसे मनुके आणि काजू घ्यायचे आपल्याला आणि तळून घ्यायचे. थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकायचेत आपल्याला. तर असे तळून घेऊया आपण. तेल आपलं गरम आहे त्याच्यामुळे मी गॅस बंद करून घेतलेला आहे. तर हे बघा, काजू आणि मनुके आपले परतून झालेले आहेत. तुम्ही तेलाऐवजी तुपात पण हे वडे तळू शकता. तर हे पहा, आपले वडे थंड झालेले आहेत. आता हे वडे आपल्याला परत मिक्सरला जाडसर असे फिरून घ्यायचे आहेत. तर हे पहा, अशा प्रकारे असं जाडसर असं फिरून घ्यायचं आहे आपल्याला. बघा, मस्त असं मिश्रण आपलं तयार झालं आहे. 1.5 वाटी हरभरा डाळीचं असं या प्रकारे असं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर एवढं असं झालंय बघा. तर आता आपण पाक बनवून घेऊया. तर पाक बनवण्यासाठी हे पहा, 1.5 वाटी आपल्याला साखर लागणार आहे. तर हे पहा, 1 वाटी साखर मी टाकून घेते आणि ही बघा अर्धी वाटी, 1.5 वाटी साखर घेतली, गॅस पेटवून घेतलेला आहे मी. 1.5 वाटीला अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे लाडूसाठी. आपली 1.5 वाटी डाळ होती आणि 1.5 वाटी साखर घ्यायची आपल्याला आणि 1.5 वाटी साखरेला अर्धी वाटी पाणी टाकायचे. हे प्रमाण लक्षात ठेवायचं, सेम सेम माप घ्यायचे. आता ह्याचा आपण एक तारी पाक बनवून घेऊया. हलवत राहायचे सारखं पाकाला, मीडियम गॅसवरतीच ठेवायचा आहे आपल्याला पाक आणि सारखं हलवत राहायचंय म्हणजे खाली चिकटत नाही. तरी पहा, आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे. पहा, अशी तारी येते बघा आपल्या पाकाची. तर आता आपल्याला हे मिश्रण याच्यामध्ये टाकून घ्यायचं. बघा, अशी तारी येते. तर असा पाक बनवून घ्यायचा आहे, याला एक तारी पाक म्हणायचा. तर हे पहा, आपले मोतीचूर लाडू इथं, त्याच्यामुळे आपल्याला कलर घालायचा आहे. मी लाल कलर घेतलेला आहे. तर हा लाल कलर पाकातच टाकून घ्यायचा आहे आपल्याला आणि मिक्स करून घ्यायचे.
तर हे पहा, कलर मस्त असा मिक्स झालेला आहे आपल्या पाकामध्ये. तर आता आपण हे मिश्रण ह्याच्यात घालून घेणार आहोत. आता सर्व मिश्रण गॅस बंद करायचं आहे आपल्याला आणि मिश्रण टाकून घ्यायचे. सर्व मिश्रण टाकून घ्यायचे. आणि मिक्स करून घ्यायचे. तर आपण मिक्स करून घेऊया. गॅस बंद करूनच मिक्स करायचे. तर हे पहा, सर्व मिश्रण मिक्स झालेलं आहे आणि खूप सोपे आहेत लाडू बनवायला, लय अवघड नाहीत. तर हे पहा, आता हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर हे पहा, मी इलायची घेतली आहे, 5 ते 6 इलायची बारीक करून घेतलेले आहेत, ते आपण टाकून घेऊया याच्यामध्ये आणि परत मिक्स करून घेऊया. आता ह्याला आपण चांगलं हे पाक पिऊस तोपर्यंत थंड करून घ्यायचे, म्हणजे लाडू छान येत असतात आपल्याला बांधायला आणि मस्त असं टेक्स्चर पण येतं आपल्या लाडूंना. तर 15 ते 20 मिनिट ह्याला असं थंड करून घ्यायचंय आपल्याला. बघा, मिक्स करून घेतली मी इलायची. तर हे बघा, आपला पाक करताना आपलं एक चमचा तूप टाकायचं होतं, ते मी विसरून गेले होते. पाकातच टाकायचे तूप आपल्याला. तर आता वरून टाकून घेऊया. तुपाने मस्त असे आपले लाडू सॉफ्ट सॉफ्ट आणि छान टेस्ट लागत असते खायला. आता हे मिक्स करून घेऊया आपण पाकामध्ये. तर आपला पाक पण अजून ते मिश्रण पण अजून गरम आहे, त्याच्यामुळे ते त्यात मिक्स होऊन जाईल. तर तुम्ही ही बनवताना पाकातच एक चमचा तूप टाकायचं, मी विसरले होते त्याच्यामुळं वरून टाकून घेतले. तर हे पहा, आपलं मिश्रण थंड झालेलं आहे. आता मी याच्यामध्ये हे जे मगज बी आहेत ना, त्याला खरबुजाचं बी पण म्हणतात, ते टाकून घेते. हे असतात ना लाडूमध्ये, तुम्ही पाहिलेच असतात. आणि मग असे तळून घेतलेले आपण हे मनुके आणि काजू, ते पण टाकून घेऊया. आणि हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे आपल्याला आणि लाडू बांधून घ्यायचे. सर्व असे एकजीव करून घेऊया आपण. तर हे पहा, सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता आपली रेसिपी रेडी आहे. आता आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहेत. आपण आता लाडू बांधून घेऊया. लाडू बांधताना तुम्ही तुमच्या साईजनुसार कमी जास्त, लहान मोठे कसे पण लाडू बांधू शकता. तर मिश्रण मस्त असं थंड झालेलं आहे. आता आपण छोटे छोटे लाडू बांधून घेऊया.
हे पहा, असे लाडू बांधायचे. बघा किती छान दिसतोय आपला लाडू आणि आतमधून पण इतकं मस्त असं टेक्स्चर आले बघा लाडूला, किती छान दिसतोय आतमधून पण. तर याच पद्धतीने आपण सर्व लाडू बांधून घेऊया. तुम्ही पाहू शकता मी या साईजचे लाडू बांधून घेते. तर हे पहा, तयार आहेत आपले मोतीचूर लाडू. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाडू पण कसे झाले ते पण मला सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंडला शेअर करा आणि तुम्ही पण नक्की या दिवाळीला अशी मोतीचूर लाडूची रेसिपी बनवून पहा. तर हे सेम असे स्वीटमधल्यासारखे लाडू झालेत बघा आपले, मस्त असे रसरशीत झालेत, छान झालेत, खायला पण खूप छान लागतात. आणि घरी घरी बनवलेले लाडू कधी पण चांगले खायला, बाहेरचं पण तेल चांगलं नसतं, त्याच्यामुळे आपण घरी बनवलेले लाडू कधी पण चांगले असतात खाण्यासाठी. तर हे पहा, मी तुम्हाला एक महत्त्वाच्या दोन टिप्स सांगणार आहेत. ते म्हणजे आपल्याला डाळ फक्त 2 तासच भिजून द्यायची आहे आणि वडे आपल्याला जास्त तळायचे नाहीत. तर हे दोन टिप लक्षात राहू द्या. तर हे पहा, मस्त झालेत आपले लाडू. तर नक्की लाडू बनवून पहा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.